मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे सांडग्याची सुकी भाजी. तर इथं मी सांडगे घेतलेत. तर सांडगे हे उन्हाळ्यात घेतलेत, घालून घेतले होते मी. इथं मीठ घेतले, कांदा, हळद, मोहरी, जिरं, काळा मसाला, एक वाटी शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर. तर आता आपण भाजी सुकी भाजी बनवायला सुरुवात करूया. तर त्यामध्ये एक चमचा तेल घालूया, आणखीन अर्धा घालूया. तर इथं सांडगे मी तेलामध्ये तळून घेते. बघा, हा सांडगा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा. बघा, आपला सांडगा झाला लालसर. आता हा काढून घेऊया. तर आता त्याच तेलामध्ये आपण मोहरी टाकूया एक चमचा, जिरं टाकूया एक चमचा, आता कांदा टाकून घेऊया. कांदा असा लालसर होईपर्यंत परतायचा. बघा, कांदा लालसर कलर आलाय कांद्याला. तर आता त्यामध्ये हळद टाकूया, काळा मसाला टाकूया. तुम्हाला पाहिजे तसं टाकू शकता, तिखट कमी जास्त, मी जरा जास्तच टाकते. मीठ टाकूया.
सांडगे घालूया आता ह्याच्यामध्ये. एक अर्धा ग्लास पाणी घालून शिजवून घेऊया हे. बघा मस्त तेल सुटलंय, शिजले. तर आता त्यामध्ये आपण कूट टाकूया. शेंगदाण्याचं कूट टाक टाकले. आता हलवून घेऊया. थोडंसं जा एक मिनिट झाकण ठेवून एक वाफ आणूया. आता आपण ही भाजी एक वाफ आणून घेतली. आता ही प्लेटमध्ये काढून घेऊया.
कशाला प्लेटमध्ये काढायची?
कोथिंबीर टाकूया. तर अशा प्रकारे आपली तयार आहे सांडग्याची सुकी भाजी.